नमस्कार, मी vishal rangankar तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. आज आपण पैशाला अट्रॅक्ट करणारी, पैशाची मदत मिळवून देणारी एक प्रभावी टेक्निक शिकणार आहोत. ही टेक्निक मी माझ्या स्टुडंटना शिकवलेली आहे आणि त्यांना अमेझिंग रिझल्ट्स आलेले आहेत. माझ्या क्लायंट्सना पण मी सांगितली, सजेस्ट केली होती, त्यांना सुद्धा चांगले अनुभव आलेले आहेत आणि ती टेक्निक आज आपण सर्व प्रत्यक्षपणे शिकणार आहोत. त्याच्यासाठी काय करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला एक पासपोर्ट साईज तुमचा फोटो लागणार आहे. या पासपोर्ट साईज फोटोच्या पाठीमागे लाल कलरच्या पेनाने, लाल रंग असलेला, लाल इंक असलेला, लाल कलरची शाई असलेल्या पेनाने काही कोड लिहायचे आहेत फोटोच्या मागे. ते कोड आहेत 520 741 744, 520 741 744. अशा पद्धतीने हे कोड पासपोर्ट साईज फोटोच्या पाठीमागे लाल शाईच्या पेनाने, रेड इंक पेननी ते लिहायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक छोटा आरसा घ्यायचा आहे. ह्या पद्धतीचा आरसा आता मी दाखवतोय, तुम्ही कुठलाही आरसा घेऊ शकता, मिनिमम साईज असलेला, मोठा असेल तर मोठा सुद्धा चालेल. आणि या आरशाला जिथे तुम्ही पैसे ठेवता, ज्या लॉकरमध्ये, ज्या ठिकाणी, त्या ठिकाणी हा आरसा त्याचा जिथे आपली इमेज दिसते तो भाग वर ठेवायचा आहे. आणि त्या आरशावरती हा पासपोर्ट साईज फोटो ज्याच्या पाठीमागे आपण ते कोड्स लिहिलेले आहेत, तो पासपोर्ट साईज फोटो आपल्याला त्या आरशावरती या पद्धतीने ठेवायचा आहे. बघा, या पद्धतीने ठेवायचा आहे. असा तो वरच्या दिशेला तोंड करून, आपल्या चेहऱ्याचा वरच्या दिशेला तोंड करून आणि जिथे आपली इमेज दिसते त्या आरशामध्ये, तो आरसा वरच्या दिशेला तोंड करून ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतोय किंवा आपल्या पैशाचे लॉकर्स आहे त्या ठिकाणी हा असा या पद्धतीने ठेवायचा आहे. आणि मग त्याच्यावरती तुमचे पैसे तुम्ही ठेवायचे आहेत.
यावरती तुम्ही तुमचे पैसे ठेवायचे आहे. आणि मग तुम्ही तुमच्या रोजच्या व्यवहारात ज्या वेळेला तुम्ही ते पैसे वापरणार आहात, ते पैसे खर्च करायला काढणार आहात, त्यावेळेला ते पैसे उचलायचे आहेत, तो फोटो बघायचा आहे त्या आरशामध्ये, म्हणजे स्वतःला त्या आरशात बघायचं आहे आणि त्या फोटोलाही बघायचं आहे आणि स्वतःला इन्फॉर्मेशन द्यायची आहे. म्हणजे जसा मी विशाल रांगणकर आहे तर मी स्वतःचा फोटो त्या आरशामध्ये बघणार आहे, स्वतःला त्या आरशामध्ये बघणार आहे आणि मी स्वतःला इन्फॉर्मेशन देणार की विशाल रांगणकर, तू पैशासाठी 100% समृद्ध आहेस, तू पैसे अट्रॅक्ट करण्यासाठी 100% पात्र आहेस. तुम्ही तुमचं नाव बोलायचं की तू जे कोणी तुम्ही असाल, पैसे अट्रॅक्ट करण्यासाठी 100% समृद्ध आहेस, पैसे अट्रॅक्ट करण्यासाठी 100% पात्र आहेस. अशा पद्धतीने ही टेक्निक फॉलो करायची आहे. आता जसं जसं तुम्ही रोजच्या व्यवहारात ही गोष्ट सातत्याने करत राहाल, किंवा फक्त पैसे खर्च करण्यासाठीच नाही तर तुम्हाला जसा वेळ मिळेल, ज्या वेळेला तुम्ही तो लॉकर किंवा ती जागा बघताय त्या ठिकाणी तुमचा जास्तीत जास्त वेळ घालवताय, त्यावेळेला तुम्ही ही affirmation सतत देत राहू शकता, त्या फोटोला बघून, त्या आरशामध्ये स्वतःला बघून, आणि परत त्या पैशाला त्याच्यावरती ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्या फोटोमध्ये ती पैशाची एनर्जी मर्ज होऊन आकर्षणाच्या सिद्धांताप्रमाणे त्या पैशाचे व्हायब्रेशन्स हे तुमच्या फोटोमध्ये म्हणजे तुमच्याच जे एनर्जीचं एक रिफ्लेक्शन आहे त्याच्यामध्ये मर्ज होणार. सबकॉन्शियसली त्या फोटोची इमेज म्हणजे तुम्ही आहात ही इन्फॉर्मेशन आहे, त्यामुळे सबकॉन्शियसली तो रिप्रोग्राम ऑटोमॅटिकली तुमच्यामध्ये सबलिमिनल पद्धतीने होणार आणि त्याच्या खाली आरसा ठेवल्यामुळे त्याचं रिफ्लेक्शन हे डबल स्वरूपात होणार, अधिक चांगल्या स्वरूपात, अधिक विस्तृत स्वरूपात होणार. तर या पद्धतीने ही गोष्ट जर तुम्ही नियमित करायला लागलात तर तुम्हाला अनुभव यायला लागेल की तुमचे पैशाचे सोर्सचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामध्ये काही सॉल्युशन मिळायला, काही मदत मिळायला सुरुवात होते. तुम्हाला काहीतरी पैशाचे मदत देणारे सोर्स निर्माण होतील.
ज्यांनी ज्यांनी ही माझ्याकडनं गोष्ट शिकलेली आहे त्यांच्या आयुष्यात त्या पद्धतीचे अनुभव त्यांनी प्राप्त केलेले आहेत, जे मिराकल एक्सपिरियन्स माझ्या प्लेलिस्टमध्ये मी मांडलेले सुद्धा आहेत चॅनलवरती. तर त्याच्यामध्ये त्यांना जे अनुभव आलेले आहेत त्यांनी ही टेक्निक्स फॉलो केलेली आहे आपल्या आयुष्यात. सो आज ही टेक्निक मी तुम्हा सगळ्यांसमोर देतो आहे, याचा यूज करा आणि आपल्या आयुष्यात समृद्धीसाठी आणखीन एक सोर्स युनिव्हर्सल कडनं प्राप्त करा. video आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, ॲप्रिशिएट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, कारण समृद्धी ही शेअर केल्याने वाढते आणि दुःख हे शेअर केल्याने कमी होतं. सो समृद्धी ही शेअर केल्याने वाढते, तर समृद्ध व्हा, या व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या आयुष्यात आनंदी, यशस्वी आणि समृद्धपणे आपलं जीवन जगत राहा. तोपर्यंत आज्ञा मागतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.